Nashik च्या कळवनमध्ये आदिवासी बांधवांकडून सलग दुसऱ्या दिवशी देखील चक्काजाम आंदोलन सुरूच ठेवण्यात आले. माजी आमदार JP Gavit देखील या आंदोलनात सहभागी झाले आहेत. 17 संवर्ग पेसा भरतीसाठी कालपासून MAHARASHTRAभर आदिवासी बांधवांचे ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले. याचेच पडसाद कळवण तालुक्यात देखील उमटताना दिसत आहेत. सलग दुसऱ्या दिवशी देखील हजारो आदिवासी बांधव रस्त्यावर उतरून पेसा भरतीसाठी सरकारकडे दाद मागत आहेत. न्याय मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही या भूमिकेवर आंदोलनकर्ते अद्याप तरी ठाम आहेत.
कालपासून 17 संवर्ग पेसा भरतीसाठी मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी रास्ता रोको चक्का जाम कळवण तालुक्यामध्ये केलेला आहे. आता आपण कोल्हापूर फाटा या ठिकाणी उभे आहोत आणि आताच्या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी breaking news आपण बघत आहोत. या ठिकाणी चक्का जाम केले गेले आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव तीव्र आंदोलन छेडताना आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत जे काही आंदोलनकर्ते आहेत, जे काही आंदोलनाचे मुख्य कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण
का? आतापर्यंत तरी इथं कोणता अधिकार आलेला नाहीत, कोणीच आलेलं नाहीत. आता मगाशी एक प्रतिनिधित्व म्हणून आमदार साहेबांच्या पत्नी या ठिकाणी येऊन गेल्यात, जयश्री ताई या ठिकाणी येऊन गेल्यात. त्यांनी आमची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की आमदार साहेब तुमच्या सोबतच आहेत, आमदार साहेबांनी तसं पत्र दिलेलं आहे आणि लवकरच तुमची भेट घडवून आणली जाईल आणि त्याच्यावर चर्चा केली जाईल. मात्र मागील 20-22 दिवसापासून फक्त टाइमच दिलं जात आहे. तुमची भेट घडवली जाईल, भेट होती आहे, परत ती निष्पन्न होत आहे, निष्फळ जात आहे, अजून परत आम्ही तुमची भेट घालून आणू, याच पद्धतीने चाललंय. आणि आता आम्ही ठाम निर्णयावर आहोत की ऊन, वारा, पाणी, थंडी जे काय असेल ते असंही आमचं मरण येणं आलेलंच आहे, मग लढून मरलं तरी चालेल म्हणून प्रयत्न करत असेल तर ही त्यांना चेतावणी आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला देखील या प्रशासनाच्या खुर्चीवरनं उतरवलं जाईल. कारण हा तरुण आहे, एकदा जागला आणि पेटला तर तो विझणार नाही. म्हणून प्रशासनाने ह्या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यायची आहे आणि जेवढ्या लवकरात लवकर या पोरांची जी मागणी आहे 17 संवर्ग पेसा भरतीचे जे काही पद आहेत, कृपया करून लवकरात त्याच्यावर तोडगा घेऊन काढून आणि या मुलांना लवकरात लवकर नोकरीत सामावून घ्यावं अशी आमची विनंती आहे. कारण मागील 22 दिवसापासून आमची पोरं Nashik या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. 22 दिवस झालेले आहेत. ही लोक फक्त अल्टिमेट वरती अल्टिमेट देत आहेत आणि या आमच्या मुलांचा अंत बघतायत. हे सरकार का आमचं मरण बघताय का? आम्हाला काय फक्त रोजंदारीने मजुरीसाठी ठेवताय का? आम्हाला गुलाम म्हणून वापरायचं आहे का? आम्ही फक्त गुलामीच करावी का शिकून आणि आम्ही गुलामी करावी का लोकांची? आम्ही काय लोकांच्या शेतामध्ये मजुरीला जाऊ का? आमचा पण अधिकार आहे, कारण या देशाचे मूळ मालक आहोत आम्ही आणि तो आमचा अधिकार आहे, तो आम्ही घेणारच आहोत, त्यात काही तीळ मात्र शंका नाही. मात्र या सरकारने, झोपलेल्या सरकारने खडबडून जागं व्हावं आणि ह्या आमच्या तरुणांना लवकरात लवकर या भरतीमध्ये सामील करून घ्यावं असं मी आपल्या या माध्यमाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो आहे. आदिवासी एकता जिंदाबाद.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.